नमस्कार. आज पौष कृष्ण द्वितीय शके एकोणीसशे पस्तीस सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे परिवहन सेवा देणार आपल्या प्रवाशांना इलेक्ट्रॉनिक तिकीट. राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेत रजपूत बंधू भगिनींची चमकदार कामगिरी आणि प्रॉपर्टी दोन हजार चौदा प्रदर्शनात ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी बांधकाम व्यावसायिकांकडून आयफोन पासून मॉड्युलर किचन पर्यंतचा आमिष. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
Waiting for property prices to come down? Great value deals on homes and loans await you in Thane. M C H I Credai presents Thane Property Expo twenty fourteen. seventeenth to twentieth January twenty fourteen, Highland Garden, Dhokali Road, Kolshet, Thane West.
Thane वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मुंबईतील बेस्ट पाठोपाठ आता ठाणे परिवहन सेवा देखील आपल्या प्रवाशांना इलेक्ट्रॉनिक तिकीट देण्याच्या प्रयत्नात आहे.
परिवहन सेवेची ही योजना अंमलात आल्यास प्रवाशांनाही परत घेते. परिवहन सेवेची ही योजना अंमलात आल्यास प्रवाशांनाही त्याचा फायदा होऊ शकतो. मात्र परिवहन सेवेतील काही कर्मचाऱ्यांनी या योजनेला विरोध दर्शवलाय. ठाणे परिवहन सेवेकडे सध्या तीनशे पंधरा बसेस असून तेवढी मशीन्स परिवहन सेवेला घ्यावी लागतील. परिवहन समितीनं सध्याच्या पद्धतीत बदल करून इलेक्ट्रॉनिक तिकीट देण्याचा प्रयत्न चालवलाय. सध्या वाहकाला पैसे घेऊन प्रवाशाला संबंधित मार्गाचं तिकीट द्यावं लागतं. या तिकिटाचा नंतर हिशोब द्यावा लागतो. हा हिशोब करण्यात बराच वेळ जातो. यामध्ये अनेकदा चुकाही होतात. परिवहन सेवेत यापूर्वी बनावट तिकीटं देण्याचेही प्रकार घडले आहेत. त्यामुळं आधुनिकता आणून हा सर्व त्रास कमी करण्याचा परिवहन सेवेचा प्रयत्न आहे.
या इलेक्ट्रॉनिक तिकिटांमुळे प्रवाशांनाही अचूक तिकीट मिळू शकेल आणि दिवसभराचा तिकिटाचा हिशेबही वाहकाला त्वरित आगारात देता येऊ शकेल, असा दुहेरी फायदा यामध्ये आहे. मात्र यामुळे खर्चात वाढ होईल, मशीनमध्ये बदल करता येऊ शकतो, त्याचप्रमाणे शाई लवकर उडून जाते अशी कारणं देऊन परिवहन सेवेतील काही कर्मचाऱ्यांनी या पद्धतीला विरोध दर्शवलाय.
ठाण्यातील झाडांचं आच्छादन वाढवण्याची आवश्यकता असून यासाठी महानगरपालिकेला सर्वतोपरी सहकार्य करण्याची तयारी पर्यावरण औषध तज्ज्ञ डॉक्टर शरद चाफेकर यांनी दर्शवली आहे.
नागरिक क्षेत्रात झाडांचं जतन व्हावं आणि नवीन झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी म्हणून ठाणे महापालिकेतर्फे गावदेवी मैदानात वृक्षवल्ली दोन हजार चौदा या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून महापौर हरिश्चंद्र पाटील यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. त्यावेळी बोलताना चाफेकर यांनी अशी तयारी दर्शवली. चाफेकर या क्षेत्रातील तज्ज्ञ असून पाच वर्षापूर्वी ठाण्यातील वृक्षांचं आच्छादन याविषयी सर्वेक्षण केलं होतं. घनकचऱ्याची विल्हेवाट हा एक मोठा प्रश्न असून या क्षेत्रातही त्यांनी सहकार्याचा हात पुढे केला. इंग्लंडमधील लिव्हरपूल इथे नदीच्या काठावर कचरा टाकला जात असे, मात्र नंतर या कचऱ्याच्या ठिकाणी सुंदर उद्यान निर्माण करण्यात आलं. आज सांगूनही लोकांना पटणार नाही असं सुंदर हे उद्यान असल्याचं त्यांनी सांगितलं. महापालिकेलाही असा प्रकल्प राबवता येईल आणि त्यासाठी सर्वतोपरी सहकार्याची जबाबदारी चाफेकर यांनी यावेळी दर्शवली. पालिकेच्या उद्यान विभागाचे उपायुक्त प्रकाश बोरसे यांनी महापालिकेला पंचवीस हजार झाडं लावल्याबद्दल पुरस्कार मिळाल्याची माहिती यावेळी बोलताना दिली. या प्रदर्शनाच्या निमित्तानं झाडं, फुलं, फळं आणि भाजीपाला यांच्या एका स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनामध्ये माहीम नेचर पार्क, विविध महानगरपालिका, लोढा ग्रुप, सेंट्रल रेल्वे अशा मातब्बर संस्थांबरोबरच Rucha bonsai, Kalpataru vermi compost, Petals plants nursery, Sonchafa nursery अशा विविध प्रकारच्या नर्सरी आणि कृषीविषयक बी बियाणं उत्पादन, औषधं, अवजारं, कुंड्या असे एकूण चाळीस स्टॉल्ससह अंदाजे शंभर वैयक्तिक स्पर्धक सहभागी झाले आहेत. ठाणेकरांचं आकर्षण ठरलेल्या वृक्षवल्ली प्रदर्शनामध्ये शोभिवंत पानाफुलांच्या कुंड्या, वामनवृक्ष, हंगामी फुलझाडं, कॅक्टस, ब्रोमोलियास, सुगंधी आणि औषधी वनस्पती, वृक्षरोपं, गुलाब पुष्प, आर्मी, कटफ्लॉवर आणि कलात्मक पुष्परचना, विविध फळांची मांडणी, भाज्यांची मांडणी, निसर्ग आणि पर्यावरणावर आधारित छायाचित्र, रंगचित्र, उद्यानांची प्रतिकृती मांडण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे या प्रदर्शनामध्ये आपल्या आवडीची फुलझाडं, फळझाडं, शोभेच्या वनस्पती खरेदीही करता येणार आहेत. उद्यापर्यंत हे प्रदर्शन विनामूल्य पाहता येईल, तरी ठाणेकरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन महापालिकेनं केलंय.
राष्ट्रीय शालेय जुदो स्पर्धेत ठाण्याच्या दीपश्री कर्वे हिनं कांस्य पदक पटकावलंय.
दिल्लीतील त्यागराज क्रीडा संकुलात एकोणसाठाव्या राष्ट्रीय शालेय जुदो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकोणीस वर्षाखालील आणि एकसष्ट किलो वजनी गटात दीपश्री कर्वे हिनं कांस्य पदक पटकावलंय. दीपश्री ही गेली पाच वर्ष राष्ट्रीय खेळात सहभागी होत आहे. सध्या ती केळकर महाविद्यालयात बारावीत शिकत असून तिचे जुदोचे प्रशिक्षण सरस्वती क्रीडा संकुलात झालंय. या स्पर्धेसाठी विविध राज्यातील सहाशे स्पर्धकांचा सहभाग होता. दीपश्री कर्वे हिनं जम्मू काश्मीर, पंजाब, हिमाचल प्रदेश अशा बलाढ्य संघातील खेळाडूंवर मात करत कांस्य पदकाची कमाई केली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
महाराष्ट्र कोळी समाज संघ आयोजित भव्य कोळी आगरी आणि मालवणी महोत्सव. आगरी कोळी समाजाची परंपरा दर्शवणारा दिमाखदार महोत्सव. वाद्यवृंद, लावणी, नृत्य यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल. ठाणेकर तरुणींच्या सौंदर्य आणि बुद्धिमत्तेची ओळख करून देणारी मिस ठाणे ही सौंदर्य स्पर्धा. हिंदी आणि मराठी चित्रपटातील कलावंतांची उपस्थिती आणि परफॉर्मन्सेस. महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून दररोज पैठणी जिंकण्याची सुवर्ण संधी. ज्येष्ठांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल आणि बच्चे कंपनीसाठी बरीचशी खेळणी. खास आगरी कोळी आणि मालवणी खाद्य संस्कृतीची ओळख करून देणारी खाद्य जत्रा दिनांक अठरा ते सव्वीस जानेवारी दोन हजार चौदा. स्थळ स्वर्गीय अनिल शंकर जाधव मैदान, वृंदावन बसस्थानकासमोर, ठाणे पश्चिम. महाराष्ट्र कोळी समाज संघ आयोजित भव्य कोळी आगरी मालवणी महोत्सव. सौजन्य अनंत तरे, अध्यक्ष, महाराष्ट्र कोळी समाज संघ, माजी आमदार आणि महापौर, ठाणे.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता dot com.
Waiting for property prices to come down? Great value deals on homes and loans await you in Thane. M C H I Credai presents Thane Property Expo two thousand fourteen. seventeenth to twentieth January two thousand fourteen, Highland Garden, Dhokali Road, Kolshet, Thane West.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वाहतूक शाखेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या रस्ता सुरक्षा अभियानाचा काल समारोप झाला.
रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. काल विद्यार्थ्यांनी समारोपाचं संचलन करून उपस्थितांना मानवंदना दिली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत चित्रपट अभिनेता आफताब शिवदासानी, टाइमपासमधील प्रथमेश तसंच या चित्रपटाचे दिग्दर्शक रवी जाधव उपस्थित होते. समारोपाच्या कार्यक्रमात सहपोलीस आयुक्त बिपिन कुमार सिंग यांनी विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत आवाहन केलं. पंधरा दिवस चाललेल्या या रस्ता सुरक्षा अभियानात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, चित्रकला स्पर्धा, दुचाकी फेरी, परिसंवाद अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. समारोपाच्या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रम, चित्रकला स्पर्धा, संचलन अशा विविध कार्यक्रमातील विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं.
ठाणे महानगरपालिकेच्या कळवा प्रभाग समितीचं कार्यालय स्थलांतरित करण्यात येणार आहे. महानगरपालिकेच्या कळवा प्रभाग समितीचं कार्यालय कामकाजाच्या आणि नागरिकांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून यशवंत रामा साळवी तरण तलाव इथून महानगरपालिका शाळा क्रमांक सत्तर याच्या जवळ जुना बेलापूर रस्ता इथं सत्तावीस जानेवारीपासून स्थलांतरित करण्यात येणार आहे. नाशिकच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात झालेल्या सव्वीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये देवकी राजपूत आणि भूपेंद्र सिंग राजपूत यांनी चमकदार कामगिरी केली आहे.
या स्पर्धेसाठी विविध खेळात